नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे अहिल्यानगर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 120 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 4400 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 4850 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वडूज. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 50 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5450 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5550 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे तुळजापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 95 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5450 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5525 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पवनी. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 60 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंदखेड राजा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 110 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5400 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 432 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5439 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5369 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 100 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 6200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5950 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 2260 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5350 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5645 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5520 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 221 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5571 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5525 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली 107 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 4800 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे यावल. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 354 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5110 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5280 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5250 रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकूण 70 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5440 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5650 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 96 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5575 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5530 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.